अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत स्वामींच्या तारक मंत्राचे पाणी. सॉरी, आपण त्याला पाणी बोलू शकत नाही, कारण हे इतकं पॉवरफुल तीर्थ आहे की अचूक पद्धतीने जर आपण त्याला उपयोगात आणले तर आपले जीवनच बदलते. घरात सुख शांती नांदते, मनातल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात, आजारी व्यक्ती बरा व्हायला लागतो. लहान मुलं चिडचिड करत असतील तर त्यांना हे तीर्थ पाजावे आणि मग मुलांमधला होणारा बदल तुम्हाला आपोआपच जाणवेल. थोडक्यात हे स्वामींच्या जादूचे पाणी आहे. आता हे तीर्थ कसे बनवावे हे आपण जाणून घेऊयात. हे शक्तिशाली तीर्थ बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्लास वापरू नये. कोणतेही तीर्थ तयार करण्यासाठी ग्लासचा वापर हा टाळावा. तर आपल्याला तांबा, पितळ, स्टील कोणताही असो, पण लोटा म्हणजेच तांब्याचा वापर करायचा आहे. ह्या तांब्यात पाणी घ्यायचे आहे. आता हे पाणी तेवढेच घ्यायचे जेवढे आपण ते पाणी पिऊ शकतो किंवा यूज करू शकतो. नाहीतर कधी कधी जास्त पाणी घेऊन ते वाया जाते किंवा फेकले जाते, कारण हे पाणी अभिमंत्रित तीर्थ असते आणि तीर्थ कधी फेकत नाही. म्हणूनच पाणी तेवढेच घ्या जेवढे यूज होईल. सर्वात आधी आपल्याकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो घ्यायचा. आपल्या मंदिरात असेल तर अतिउत्तम. मूर्ती किंवा फोटोसमोर अगरबत्ती आणि दिवा लावायचा. स्वामींच्या आणि दिव्याच्या साक्षीने मनातील इच्छा स्वामींना सांगायची की तुम्ही कोणत्या कारणाने हा संकल्पयुक्त तीर्थ तयार करत आहात. कारण कोणतीही गोष्ट, कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी संकल्प करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर स्वामींना नमस्कार करून आपला उजवा हात त्या तांब्यावर ठेवून आपल्याला 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. जर पाठांतर नसेल तर तारक मंत्र पाठ करून घ्या किंवा वाचून बोला, पण तारक मंत्र हा बोलायचा आहे, ऐकायचा आहे. कारण जेव्हा आपण मंत्र ऐकतो, मोबाईलवर लावतो, तेव्हा फक्त भक्तिमय वातावरण तयार होते. पण जेव्हा आपण स्वतः मंत्र बोलतो तेव्हा फक्त भक्तिमय वातावरणच तयार होत नाही, तर साक्षात स्वामींना आपण हाक देत असतो.
आणि आपण ज्या कळवळीने तारक मंत्र बोलतो तितक्या 100 पटीने आपल्या शरीरातील, मनातील, डोक्यातील विचारांची ऊर्जा त्या पाण्यात संचार करत असते. एवढंच नाही तर ज्यावेळी आपण तारक मंत्र स्वतः बोलतो तेव्हा आपले घर असो किंवा परिवारातील व्यक्ती असो किंवा आजूबाजूचा परिसर असो, संपूर्ण वातावरण सकारात्मक होत असते. जर आपल्याला तारक मंत्र पाठ नसेल तर पाठ करून घ्यावा किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीला बोलायला सांगू शकतात. आपण ज्यावेळी तारक मंत्र बोलतो त्या आपण साक्षात स्वामींशी जोडलेलो असतो. आपण ज्यावेळी तारक मंत्र बोलत असतो त्यावेळी आपले इंटेन्शन हे खूप पॉझिटिव्हच असले पाहिजे. म्हणजे जसं की हे तीर्थ घेऊन माझ्या घरात, मनात, घरातील व्यक्तींवर सकारात्मकतेचा संचार होत आहे. हे तीर्थ घेतल्याने सर्व संकट दूर होणार आहे. किंवा तुम्ही ज्या गोष्टींचा संकल्प करून तारक मंत्राचे तीर्थ बनवत आहात तो संकल्प माझा पूर्ण होणारच आणि स्वामी माऊली माझा हा संकल्प पूर्ण करणारच, अशी सकारात्मकता आपल्या मनात असावी. अशा या पाण्यावर 11 वेळा तारक मंत्र बोलून झाल्यावर आपण स्वामींपुढे जी अगरबत्ती लावतो तिची उदी आपल्याला या पाण्यात टाकायची आहे आणि हे तीर्थ आपल्या घरातल्या व्यक्तींना प्यायला द्यायचे. घराच्या परिसरात, घरातील कोपऱ्यात, घराच्या उंबरठ्यावर टाकायचे आहे. जर कोणाच्या या गोष्टींवर विश्वास नसेल तर ह्या तीर्थाने त्या व्यक्तींचे स्वभावात देखील फरक पडायला लागतो. जेव्हा आपण घराच्या उंबरठ्यावर हे तारक मंत्राचे तीर्थ छिडकायला लागतो तेव्हा बाहेरची वाईट शक्ती आणि वाईट नजर घरात प्रवेश करू शकणारच नाही, असा अनेकांना तारक मंत्राच्या तीर्थाचा अनुभव आलाय. तर मंडळी, हे तीर्थ तुम्हीही करून बघा. स्वामी सेवा करा आणि सेवेकरी व्हा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.